जन्मदात्या पित्याने आपल्या 7 वर्षांच्या मुलीला तेलंगणा राज्यात नेऊन कॅनॉलमध्ये फेकून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तेलंगणा राज्यातील पोलिसांनी मुखेड तालुक्यातील रहिवासी असलेल्या आरोपी पित्याला ताब्यात घेतले आहे. हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट असले तरी आरोपीला 3 अपत्य असून तो सरपंच पदासाठी तयारी करत होता. निवडणुकीत अडथळा ठरू नये या कारणातूनच पित्याने मुलीची हत्या केल्याची चर्चा मुखेड तालुक्यात सुरू आहे. या घटनेमुळे परिसर हादरून गेला आहे. आरोपी पित्याचे नाव पांडुरंग कोंडमंगले, वयवर्ष 32 असे आहे. आरोपी पांडुरंग कोंडमंगले हा मुखेड तालुक्यातील केरूळ गावाचा रहिवासी आहे. त्याचे बाराडी येथे कटिंगचे दुकान असून त्याला 3 अपत्य आहे. 3 दिवसांपूर्वी पांडुरंग कोंडमंगले याने साहित्य खरेदीसाठी जात असल्याचे पत्नीला सांगून 7 वर्षांची चिमुकली प्राची कोंडमंगले हिला सोबत नेले. त्यानंतर तेलंगणा राज्यातील कटापली परिसरात बोधन रोडवरील कॅनॉलमध्ये तिला फेकून दिले. त्यानंतर तो घरी एकटाच परतला. दरम्यान कॅनॉलमध्ये चिमुकलीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच तेलंगणा पोलिसांनी तपास सुरू केला. पुढील चौकशीत संशय बळावल्याने 30 जानेवारी रोजी तेलंगणा पोलिसांनी मुखेड शहरात येऊन पांडुरंग कोंडमंगले याला ताब्यात घेत अटक केली. या घटनेनंतर विविध चर्चांना उधाण आले आहे. आर्थिक विवंचनेतून हा प्रकार घडल्याचे काही जण सांगत आहेत, तर दुसरीकडे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत पांडुरंग कोंडमंगले हा सरपंच पदाचा उमेदवार म्हणून रिंगणात उतरण्याच्या तयारीत होता. मात्र तिसरे अपत्य अडसर ठरू नये म्हणूनच त्याने मुलीचा बळी घेतल्याचीही चर्चा सुरू आहे. हत्येचे नेमके कारण काय याचा तपास पोलीस करत आहेत. या घटनेने नांदेड जिल्हा हादरून गेला आहे.